नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. सराईत चोरट्याकडुन दोन रिक्षा व एक दुचाकी गाडी जप्त. भारती विद्यापीठ पोलिसांची कामगिरी. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीतील तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार यांना वाहन चोरीचा शोध घेण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे पथक वाहन चोरांचा शोध घेत असताना त्यांना आरोपी माजिद युनुस अन्सारी, वय वर्ष बावीस, राहणार गल्ली नंबर बावीस, सय्यदनगर, हडपसर, पुणे याने भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीतून रिक्षा व दुचाकी गाड्या चोरून चोरी करून त्या कात्रज कोंढवा रोडवरील पेरूची बाग येथे लावून ठेवल्याची खात्रीलायक बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने तपास पथकाचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी कात्रज कोंढवा रोड पेरूची बाग येथे जाऊन पाहता तेथे आरोपी माजिद युनुस अन्सारी हा मिळून आला असून त्याच्याकडे दोन तीन चाकी रिक्षा व एक दुचाकी गाडी जप्त केली असून खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आणले आहेत. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील दोन, येरवडा पोलीस स्टेशनकडील एक असे एकूण तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार तुकाराम सुतार, संदीप आगळे, मंगेश पवार, महेश बारवकर, सचिन सरपाले, सागर बोरगे, मितेश चोरमले, अभिनय चौधरी, किरण साबळे, निलेश खरमाडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी तुषार लवेसोबत Thalak ghadamod.